युगपुरुष छत्रपती शिवाजीरायांच्या स्वराज्याची राजधानी असलेला आपला हा रायगड जिल्हा आज शासन आपल्या दारी हा कार्यक्रम इथं होतोय त्याचा मनापासून आनंद आम्हाला सगळ्यांना आहे छत्रपती शिवरायांनी रयतेचा राज्याचा आदर्श आपल्याला घालून दिला त्यांचा अर्थ असा आहे की लोकांना उत्तरदायित्व असलेलं शासन असाच होतो आम्ही देखील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या आदर्शातनं शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातनं हे महायुतीचं शासन त्या ठिकाणी चालवत आहे एकनाथराव शिंदे यांच्यावर प्रमुख पदाची जबाबदारी आहे त्याच्या संदर्भामध्ये या रायगड जिल्ह्यामध्ये येत असताना इथला इतिहास एकतर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा सगळा परिसर त्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा लढा याच आपल्या रायगडच्या महाडमधून सुरू केलेला हा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ब्रिटिशांशी संघर्ष करणारे क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके किंवा हुतात्मा वीरभाई कोतवाल हुतात्मा हिराजी पाटील अशा क्रांतिकारका क्रांतिकारांची भुमी, ने ही भूमी स्वर्गीय दिबा पाटील यांच्यासारख्या लोकनेत्यांनी रायगडची ही भूमी अशा या भूमीत शासन दारी हा कार्यक्रम होतोय तुम्ही आत्ता पाहिलं वेगवेगळ्या गरजू माणसाला ती महिला असेल तो युवक असेल ती युवती असेल तो पुरुष असेल तो दिव्यांग असेल त्याला पुढं आणण्याचं काम त्याला समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम त्यांना आर्थिक संपन्न करण्याचं काम हे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये सर्वच ठिकाणी शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमातनं होत आहे खरं तर आपल्याला हेलपाटे घ्यावे लागतात तहसीलदाराकडं प्रांताकडं कलेक्टराकडं इतर बी ओ वगैरे अधिकाऱ्यांच्याकडं पण ह्या योजनेतनं अधिकारीच तुमच्या दारामध्ये येतात हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे कारण ज्यावेळेस आम्ही म्हणतो हे शासन आपल्या सर्वांचं आहे त्यावेळेस ते कृतीतून देखील आपल्याला सिद्ध करता आलं पाहिजे आणि याच उद्देशाने हे सगळे कार्यक्रम आपण राबवतो शासनाचं उत्तरदायित्व हे लोकांशी असायला पाहिजे समाजातला सर्व घटकांच्यापर्यंत कल्याणासाठी शासनाने प्रयत्नशील असावं ह्याच्यामध्ये जातीय सलोखा राहावा वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं गुड्या गोविंदाने व्हावीत आणि आपल्या परिसराला पुढं नेण्याचा प्रयत्न सर्वांनी मिळून करावा तसं बघितलं तर अपना जिल्ला। आपला रायगड जिल्हा हा निसर्गाचं देणं असलेला जिल्हा आपल्या जिल्ह्याला चांगला समुद्रकिनारा मिळालेला आहे डोंगराळ भाग आहे दोन्ही भागाचं निसर्ग लाभलेला हा भाग शिवरायांचा रायगड त्याचबरोबर समुद्रातला जंजिरा असे अभेद्य किल्ले मुरुड श्रीवर्धन अलिबाग सारखे समुद्रकिनारे असा हा निसर्गरम्य भाग आहे माझी तुम्हाला विनंती आहे आम्ही लोक पुण्यामध्ये तिकडं राहत असलो तरी अनेकदा इथल्या निसर्गाचा आनंद करता आमचे पुणेकर येतात महाराष्ट्रातली जनता येते बाबांनो आपल्या बापदानी ठेवलेल्या जमिनी कृपा करून विकू नका कारण उद्याच्याला बाहेरची लोकं येतील वाटतील तेवढे पैसे देतील परंतु एकदा आपल्या काळ्या आईला आपण मुकलो तर परत तुमचं माझं काही खरं नाही आणि त्याच्यामुळं आहे त्या जमिनीमध्ये काही ना काही उद्योग सुरू करण्याचा प्रयत्न करा कृषी पर्यटनाच्या निमित्तानं करा त्याच्या संदर्भामध्ये अनेक वेगवेगळ्या योजना शासनाच्या आहेत नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज भारताचं सरकार चाललंय त्यांच्या अनेक योजना आपल्या जनतेच्या करतायत त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा आम्ही अनेक महत्वाच्या गोष्टी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करतोय आम्ही जेटींचं जाळं आपल्या समुद्र किनाऱ्यावर निर्माण करतोय रो रोच्या माध्यमातनं आमच्या मुंबईची लोक इकडे यावीत इथल्या स्थानिक लोकांना रोजगार निर्माण व्हावा त्यांच्या हाताला काम मिळावं नोकरीच्या कामाधंद्याच्या निमित्तानं तुम्हाला पुण्या मुंबईत दुसऱ्या भागामध्ये जायला लागू नये अशा प्रकारच्या आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे रेवस ते रेड्डी हा देखील एक महत्वाचा रस्ता आपण ते काम हातामध्ये घेतलेलं आहे त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारे देवाणघेवाण होण्याच्या दृष्टिकोनातनं मालाची आवक जावक होण्याच्या दृष्टिकोनातनं मत्स्य व्यवसायाला अधिक प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातनं आणि इथली जी काही फळं आहेत की जी सगळ्यांना आवडतात त्या फळांना अधिक चांगली बाजारपेठ मिळवण्याच्या निमित्तानं आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत कारण आम्ही जण शेतकरी कुटुंबातले सहकारी आहोत त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका माझी आपल्याला विनंती आहे की हा दिमागदार कार्यक्रम होत असताना त्याचा फ पुरेपूर फायदा आपण सगळ्यांनी घ्यावा रायगड जिल्हा हा मुंबईच्या जवळ असणारा जिल्हा येणारी तिसरी मुंबई म्हणजे पहिली मूळ मुंबई नंतर आपण नवी मुंबई डेव्हलप केली आणि तिसरी मुंबई ही या भागात विकसित होती आहे त्यासाठी उमरण ते शिवडी हा सागरीच मार्ग उद्याच्या बारा तारखेला देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ तो आपण मार्ग सुरू करतोय त्याच्यामुळं मुंबईपासून अवघ्या पंधरा मिनिटावर तुमचा माझा रायगड जिल्हा येतोय मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळ आपलं त्या ठिकाणी होतंय त्यामुळं मित्रांनो येत्या काळामध्ये रायगड जिल्ह्यात अधिकाधिक विकासाच्या संधी येणार आहेत हा सर्व बदल होत असताना त्या बदलात इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचा हक्काचा वाटा असायलाच हवा अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे काही जण राजकारण करतात मोठे मोठे प्रकल्प ह्या भागामध्ये आणताना काहींनी विरोध केला मला काही काही लोकांचं कळत नाही काही राजकीय नेत्यांचं कळत नाही अरे जर त्या भागातले एकंदरीत अर्थव्यवस्था बदलण्याच्याकरता आर्थिक सुवत्ता येण्याच्याकरता जर तिथे काही चांगले प्रकल्प येत असतील आणि आमच्या कोकणच्या सुपुत्राला आमच्या कोकणच्या युवतीला त्याच्यातून काम मिळणार असेल तर बाकीच्यांनी नेत्यांनी विरोध करायचं काय कारण आहे आणि त्याच्यामुळं ह्या गोष्टी देखील आपण लक्षात घ्या मी आपल्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सगळ्या खासदार आमदारांच्या साक्षीनं सांगतो जोपर्यंत जनता आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये कोकणचं कसल्याही प्रकारचं नुकसान आम्ही होऊन देणार नाही अशा प्रकारचा शब्द देखील आजच्या शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील इथले विकासाचे प्रश्न सोडवण्याच्याकरता ज्यावेळेस खासदार आमदार किंवा तुम्ही लोकप्रतिनिधी याल त्यावेळेस इथल्या विकासाला कुठल्याही परिस्थितीत निधी देखील कमी पडून दिला जाणार नाही अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्व सहकार्यांना देतो आणि आपल्या सगळ्यांच्या